सरकारला सळो की पळो करून सोडा असे आदेश उद्धव ठाकरेंनी आपल्या खासदारांना दिलेत. उद्धव ठाकरेंनी काल राऊतांच्या निवासस्थानी शिवसेना खासदारांची बैठक घेतली. सत्ता हाच सरकारचा agenda आहे, त्यामुळे सरकारला प्रश्न विचारून सळो की पळो करा असं उद्धव ठाकरे म्हणाले. जनहितासाठी संघर्ष हाच शिवसेनेचा जन्मापासूनचा बाणा आहे, त्यामुळे जनहिताच्या मुद्द्यावर तुम्ही जोरदार आवाज उठवा असं उद्धव ठाकरेंनी खासदारांना सांगितलंय. खासदारांच्या विविध अडचणीही त्यांनी समजून घेतल्या आहेत. तर उद्धव ठाकरेंनी खासदारांना काय आदेश दिले? सरकारला सळो की पळो करून सोडा, सरकारला जनहिताचं काही देणं घेणं नाही, सत्ता हाच भाजप सरकारचा agenda आहे, जनहितासाठी शिवसेनेचा जन्म झाला, जनहितासाठी संघर्ष हाच शिवसेनेचा जन्मापासून बाणा आहे, लोकांच्या प्रश्नांवर जोरदार आवाज उठवा.